शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडीला भेट देत श्री दत्त मंदिरात दत्तदर्शन घेतलं आणि यावेळी त्यांनी मंदिरात पूजा करून दत्तचरणी नतमस्तक होत शिवसेना एकनाथ शिंदे गटाला बळ मिळो अशी प्रार्थना केली. यावेळी दत्त देवस्थानमार्फत अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी त्यांनी मंदिरासंदर्भात व विकासाच्या दृष्टिकोनातून देवस्थान विश्वस्तांशी चर्चा केली. शिरोळ तालुक्यातील आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका शिवसेना शिंदे गट म्हणून स्वतंत्र लढण्याच्या दृष्टीनं हालचाली गतिमान झाल्या आहेत. शिरोळ तालुक्यात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे शिंदे सेना पुरस्कृत आमदार आहेत. त्यामुळे यड्रावकर गटाची स्वतंत्र ताकद व शिवसेनेचं संघटनात्मक बळ या जोरावर आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका निवडणुकीत एकला चलोरीची भूमिका घेतली जाऊ शकते का, याची चाचपणी सुरू आहे. याच अनुषंगानं मंत्री उदय सामंत हे सध्या सांगली व कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. त्यांना कोल्हापूर जिल्ह्याची जबाबदारी असल्यानं ते शिरोळ तालुका दौऱ्यावर आले असता श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील श्री दत्त मंदिरात श्री दत्त दर्शन घेतलं आणि यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, तालुका प्रमुख सतीश मलमे, विश्वस्त संजय उर्फ सोनू पुजारी, संतोष खोंबारे, गुरुप्रसाद पुजारी, अभिजित जगदाळे, अमर नलावडे, प्रवीण अनुजे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. Marathi S news Marathi S न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.